नमस्कार मित्रांनो, माझं नाव निखिल सकपाळ. तर स्वागत करतो आपल्या मी कोकणी निखिल या मराठी चॅनलमध्ये. आज थेट चाललेलो आहे खोपोलीला. त्याचं कारण आहे की नवी मुंबईची मानाची पालखी 4 जानेवारीला रविवारी सकाळी <coughs> 8 वाजता जुईनगरवरून प्रस्थान झाली आणि पदयात्रा सुरू झाली. ॲक्च्युली 4 तारखेला माझं होतं नाटक, तो पण जे सकाळी होतं, सकाळच्या सत्राचं होतं गावगोंधळ, त्याच्यामुळे पालखीला येता आलं नाही. म्हणून आता दुसऱ्या दिवशी मी जॉईंट होतोय त्यांना आणि डायरेक्ट खोपोलीला भेटतोय. आणि उद्या घाट चढून चालत एकवीराईच्या भेटीला जाणार. उद्या मंगळवार आहे. सो आता निघालोय. माझ्यासोबत बाळू आहे. बाळू इकडेच राहतो.
नमस्कार मित्रांनो.
आणि तुमचं नाव?
आकाश. आकाश.
आकाश दादा. सो बाळू पण बोललो बाळू आपण जाऊया. सो आता खोपोलीला पालखी पुढे पुढे प्रस्थान होते. आम्ही आता गाडीत आता जातोय. सो कालच आलो असतो पण नाटक वगैरे या सगळ्या गोष्टी होत्या, नाटक होता, त्याच्यामुळे काल शक्यच नाही आलं. नंतर जुईनगरला वगैरे खूप क्राऊड होता काल आणि दरवर्षी असतो तिथे शूटला. पण आता असं तुम्हाला इकडे लाल बॉडीवरती पदयात्री चालत जाताना दिसत असतील. पुढे एक 5-6 किलोमीटरवर होल्ड आहे तिथे नाईटला खोपोलीला, तिथे हे सगळे चालत येत आहेत. एक शेवटचा झेंडा मला दिसला मागाशी. पण हे सगळी मुलं आजचा पल्ला तर खूप मोठा, म्हणजे दुसऱ्या दिवशीचा जो पल्ला असतो ना तो खूपच जास्तच. मी होतो ना चालत जायला तेव्हा 2 वर्षापूर्वी मला खूप माझे खूपच बेकार हालत झालेली. डीजेवाले भेटला, डीजेवाले. रांगोळी वगैरे काढली, भारी सुंदर. पदयात्री तिकडे विराजमान झाले. पदयात्रींसाठी जेवण इकडे चालू आहे. इकडे मिरची भजी आहे, हे बघा मिरची भजी फ्राय चालू आहे, भजी फ्राय. दोन दोन कढाई आहेत. हा, मिरची कटिंग चालू आहे, भात वगैरे सगळं. पदयात्रेंसाठी जेवणाची गैरसोय होऊ नये म्हणून सगळेच.
उदय दादा नमस्कार. दादा काय आता 3 दिवस सगळ्या पदयात्र्यांसाठी जेवण काय काय मेन्यू असतो?
हो. काय काय दाल भात भाजी पोळी, अजून दुसरी एक भाजी कुठली असते, पनीरची भाजी बोला, मिरची भजी, पापड, सर्व काही असते.
हा हा ओके.
2000 पदयात्री असतात आपले.
2000
2000च्या वरती 2100 2200 पदयात्री असतात.
आणि एक्स्ट्रा येतील ते कोणाला असं उपाशी नाही ठेवून जात, कोण आलं तरी त्यांना जेवून.
एक्स्ट्रा येतील ते दोन उपाशी नाही ठेवत. जेवण भेटणार, 100% भेटणार.
तो आता जेवणाची आता लगभग सगळी चालू आहे. नाश्त्याला पण असतो, नाश्त्याला चहा बिस्किट,
नाश्त्याला पण चाय, बिस्किट, शिरा, उपमा, वडापाव वगैरे सर्व काही असतं.
हा सगळं काय.
3 दिवस सर्व काही असतं.
आणि 3 दिवस हेच सगळी मंडळी असते.
हेच सर्व मंडळी असतात.
म्हणजे आता झालं की सकाळी लगेच पहाटे, आता उद्या घाटावर आहे ना, घाटावर, घाटाच्या खाली, तर तिथे मग नाश्त्याला लवकर निघणार.
उद्या घाटावर. हा, खाली माहेर घर. लवकर निघणार, सकाळी 6 वाजता निघणार, 7:30 वाजता नाश्ता भेटणार, 7:30 8 वाजता.
हा ओके. म्हणजे ह्या गाड्या किती आहेत कॅटरर्ससाठी? 2 3 4 टेम्पो.
3-4 टेम्पो आहेत कॅटरस.
तेच हे त्याच्यात जेवण होतं इकडं. हे बघा इकडे ना काबुली चणा आहे, इकडे वाटाणा आहे, राईससाठी भात चालू आहे, सगळीकडे तयारी चालू आहे. स्वीट काय काय असतो? गोड गोड पदार्थ.
गोडमध्ये जिलेबी, गुलाबजाम, काय ते शिरा वगैरे सर्व काही स्वीटमध्ये देतात.
हा
ते जे डोनेट करतात ते सर्व काही असतं.
ओके. अच्छा, पब्लिक जाम आहे. साधारण 2000च्या वरती पदयात्री आहेत. टोटल आकडा मला माहित नाही, दादाला विचारून नक्की सांगेन. पण अजून काय काय चालत येत आहेत, काय काय येऊन आता मस्त विश्रांती करतायत. विश्रांती म्हणजे हातपाय वगैरे धुवून, आणि आता आरतीला सुरुवात होईल.
चला सुरुवात करायची आरतीला. जे मान्यवर आले त्या मान्यवरांच्या हस्ते आरतीला सुरुवात करा.
आणि आज प्रोग्राम पण आहे.
आईला सजवा पालुकीन बैसवा, आईला सजवा पालुकीन बैसवा, पालुकी खांद्यावरी मारा पायी पायी कारल्याला चलवा, पालुकी खांद्यावरी मारा पायी पायी कारल्याला चलवा.
फुल जल्लोष, फुल माहोल. आता इकडे डान्स पण चालू आहे, गायन पण चालू आहे. दमलेत ना तरी पण बघा किती नाचतात, काय काय चप्पल हालत नाही तरी पण जबरदस्त. आता तिकडे आहे ना जेवणासाठी रांग लावली एवढी मोठी, माहिती आहे का, भरपूर जण, अर्धी इकडे आहेत आणि अर्धी तिकडे जेवायला. जबरदस्त.
हे मथुर करतय बाजी सर नाही तिथल्या
जा ना तिकडे, जा ना.
हे पावर फुल मालक डेंजर राहुल भाईची हाय पावर. हे गावा गावात नावात त्याच्या होतो या गाव गावा, हे गावा गावात नावात त्याच्या होतो या गाव गावा. शैलेश दादा करतय नवा नवीन लाखात बक्षीस लावा, बंटी दादा करतय नवा नवीन लाखात बक्षीस लावा.
दादा करते नवा नवीन 10 लाखाचा बक्षीस लावा. शैलेश दादा करते नवा नवीन 10 लाखाचा बक्षीस लावा.
नाही माझी केलंबा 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 माऊली, नाही माझी सत्वाची भरोशी गावान बैसली, नाही माझी सत्वाची भरोशी गावान बैसली.
जेवणाची लाईन लागली आता इथे. जबरदस्त. काय ते पुरी, भात, भाजी. कालवानं दिसत नाही. हा, 2 3 3 4 काउंटर आहेत. इकडं पण आहे, इकडं खाल्ला. भाजी कसली आहे बघा, मिक्स भाजी आहे, पनीर, पनीर मिक्स भाजी. त्या साईडला एक काउंटर आहे, त्या साईडला एक काउंटर आहे, त्या साईडला एक काउंटर आहे. लाईन बघा, 4-5 साईडने लाईन आहे.
नमस्कार,
राम राम.
कसे आहेत तुम्ही?
आम्ही मजेत, तुम्ही कसे आहात?
लय लवकर आले,
लवकर गाडीच नाही भेटली मला,
पण पोरं चालत आली, गाडी कशाला पाहिजे?
मागणं मागणं आलो मी.
गाडी नाही.
नाटक होता रे काल, सकाळीच होता, 10चा प्रयोग होता. इकडं पण आहे लाईन. हो अरे हाय, नमस्कार.
हे वडावची पोरं आहेत आपली.
वडावची का?
कुठली वडाव ना? पेन वडाव.
पेन वडाव. हाय हा, इकडं पण, हा इकडं पण. पोरं सगळी मजा करतात पालखीला. तिकडं पण लाईन आहे, तिकडं पण लाईन आहे. हा दिसले सगळे, दिसले सगळे दिसले. हा गारटलेत. आज जरा थंडी कमी आहे, स्वेटर विटर सगळे काढले. हाय हाय.
लाईन ही पण बघ केवढी गेले लाईन. आणि अर्धे जण झोपलेत, गार पडलेत चालून चालून.
लय लवकर आलो दादा तू.
अरे मग अरे गाडीच नाही भेटली, काय बोलू तुला. चंद्रावरून आलो. हा, काय म्हणतो बरं आहे ना? हो, लांबच्या लांब तिकडं पुढपर्यंत स्टेज आहे आणि सगळं पॅक. रात्री बघा झोपताना. जेवायला या. जेवलात? जेवलात? मी जेवतो आता, या. हा हो, मी आलोय इकडे दिघीला. <laughs> मस्त आहे, मस्त आहे. हो चला, जय कृष्ण. आज पालखीचा महाप्रसाद इथे खातोय. या खायला भाजी, खास करून ही मिरची. तिकडे गाणं चालू आहे आणि मोठे मोठे प्रसिद्ध सिंगर आलेले आहेत. सगळेजण दमलेत. मी काय चाललो नाही आज, आज मी गाडीने चालू आहे. पण उद्यापासून घाट चढायचा आहे, चालायचं आहे. तो ही मजा असते पालखीला. मस्त या जेवायला.
रात्रीचे वाजलेत बरोबर 12. सगळा कार्यक्रम आटपलेला आहे. पदयात्री जेवून झोपलेले आहेत. हे बघा इकडं अख्खे पदयात्री झोपलेले आहेत, सगळे गाढ झोपतायत बघा. परत सकाळी 4-4:30ला सगळ्यांना उठवतील. हे बघा 4-4:30ला उठून मग नंतरला त्याच्यानंतरला आंघोळी, त्यानंतरला फ्रेश वगैरे होऊन आरती होते सकाळी. पुढे प्रस्थान होईल पालखी. उद्या घाट चढायचा आहे. त्याच्या इकडे बघताय नवी मुंबई मानाच्या पालखीचे अध्यक्ष आणि संस्थापक शैलेजा भोईर. ॲक्च्युली त्याची भेट घेता आली नाही कारण खूप गडबडीत आहे. म्हणजे सकाळीपासून एवढ्या जणांना सांभाळायचं काम करणं म्हणजे खूप सोपं काम नाही आणि स्वयंसेवकसुद्धा भरपूर आहे. तर मंडळी आत्ता व्हिडिओ इथंच थांबवतोय. उद्याची व्हिडिओ खूप सुंदर भारी असणार आहे, कारण घाट चढायचा आहे. आत्ता सगळेजण झोपतायत, सो मी पण झोपतोय इथे. झोपण्यासाठी सगळ्यांची सोय वगैरे सगळी आहे. हा ये बाबा, हा नेहमीप्रमाणे भेटलेला आहे भाऊ. उद्या चालायचा ना,
मग उद्या सकाळी पहाटे 5 वाजता चालायला सुरुवात करू.
सुरुवात करू, सो घाट चढू, तो मजा करू.
पूर्ण घाट चढू उद्या,
आजची व्हिडिओ इथेच थांबवतोय.
मज्जा करू.
कशी वाटली अजून कळवा. उद्या अजून मजा येणार आहे. उद्याची व्हिडिओ लय भारी असणार आहे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा आंब्याचा वाटा.
Bye bye.
पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा.